राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या पत्नी वरदा तटकरे यांच्या ६१व्या वाढदिवसाचं औचित्य साधून रोहे शहरात वरदाई कीर्तन अमृत महोत्सव या आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी सायंकाळी कार्यक्रमाच्या पूर्वसंध्येला राज्याचे महिला व बालविकास मंत्री नामदार आदिती तटकरे व माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी नियोजित ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं आहे. दरम्यान, सलग 3 दिवस होणाऱ्या या कार्यक्रमामुळे शहरात धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरण तयार झालं आहे. तालुका आणि तालुका बाहेरील हजारो भक्त कीर्तनामध्ये सहभागी होणार असल्याची माहिती अदिती तटकरे यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला नेत्या वरदा सुनील तटकरे यांचा मंगळवारी 15 एप्रिल रोजी वाढदिवस कौटुंबिक पद्धतीने साजरा करण्यात आला होता. त्यांच्या ६१व्या वाढदिवसाच्या निमित्ताने रोहे शहरात रोहा तालुका वारकरी संप्रदाय यांच्या वतीने वरदाई कीर्तन अमृत महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. 20 ते 22 एप्रिल रोजी सलग 3 दिवस रोह्यातील कुंडलिका नदी संवर्धन पार्किंग मैदान येथे होणार असून या कार्यक्रमाची जय्यत तयारी देखील सुरू आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.